अखिल भारतीय मराठा महासंघाची मालेगाव जिल्हा शहर कस्मादेना ग्रामीण नाशिक धुळे येथील आढावा बैठक पाटील दरबार मालेगाव येथे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी कोंढरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झाली यावेळी प्रत्येक तालुका व जिल्हा आढावा मांडण्यात आला तसेच उत्तर महाराष्ट्र विभागीय सरचिटणीस निकम यांनी या बैठकीचे प्रास्ताविक केले तसेच यावेळी राष्ट्रीय युवक प्रतिनिधी किशोर गिराम महानगरप्रमुख सुभाषजी गायकवाड कसमादिना ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गिरीश बोरसे मालेगाव जिल्हाध्यक्ष निंबा भागा निकम सर उत्तर महाराष्ट्र युवक अध्यक्ष मंगेशजी निकम युवक जिल्हाध्यक्ष किशोर जाधव कस्मादेना ग्रामीण जिल्हा सरचिटणीस किरण पाटील उद्योग आघाडी युवक जिल्हाध्यक्ष क्रांती पाटील तालुका अध्यक्ष भरत पाटील युवक तालुका अध्यक्ष महेश शिंदे युवक शहर अध्यक्ष तुषार जगताप मालेगाव ग्रामीण तालुका अध्यक्ष रावसाहेब निकम कसमादेना युवक जिल्हाध्यक्ष शरद बच्छाव मालेगाव जिल्हा उपाध्यक्ष हरिदादा निकम युवक जिल्हा उपाध्यक्ष किशोर शिंदे युवक तालुका उपाध्यक्ष संदीप शिंदे तालुका उपाध्यक्ष चंदू देवरे तालुका सचिव सुभाष जाधव जिल्हा कार्याध्यक्ष पवन महाले युवक शहर संघटक निलेश साळुंखे युवक शहर उपाध्यक्ष दीपक पाटील युवक सरचिटणीस बंटी शेलार युवक तालुका सचिव योगेश पवार ज्येष्ठ मान्य संजयजी महाले उद्योग आघाडी अध्यक्ष अनिल अप्पा निकम व्यासपीठावर उपस्थित होते यावेळी मालेगाव जिल्हा तसेच दाभाडे शहर कस्मादेना ग्रामीण नाशिकचे दिनदर्शिकेचे प्रकाशन राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी कोंढरे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी मालेगाव शहर मालेगाव ग्रामीण धुळे कस्मादेना ग्रामीण नाशिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे साहेबांनी आपल्या समाजातील बांधवांनी गुणवत्तेबरोबरच शिक्षण उद्योग याकडे लक्ष देणे गरजेचे आहे संघटित राहून समाजासाठी काम करणे आपल्या सोबतच आपल्या समाजातील मागे असलेला गरीब समाज पुढे घेऊन जाण्याचा देखील कर्तव्य आपलेच आहे असे सांगितले यावेळी संदीप बोरसे भैया दादा पाटील करण भोसले पवन हिरे अनिल भुसे बापू पाटील राकेश भुसे दीपक पाटील योगेश पवार ज्येष्ठ मान्यवर पुनाजी निकम नामदेवप्पा हिरे कारभारी निकम सुरेश नाना पवार अनिल निकम दीपू निकम पंडित देवरे अनिल भुसे दीपक निकम भरत निकम शहराध्यक्ष दिनेश महाले रोहित निकम तुषार निकम यावेळी निंबा भागा निकम हरिदास निकम गिरीश बोरसे रावसाहेब निकम नितीन पाटील यांनी आपापल्या तालुक्याचा जिल्ह्याचा आढावा मांडला तसेच महिला आघाडी तालुका जिल्हा व उद्योग आघाडी नियुक्ती राष्ट्रीय अध्यक्षांच्या हस्ते केले गेले यावेळी मालेगाव युवक जिल्हाध्यक्ष किशोर जाधव यांनी या कार्यक्रमाचे आभार मानले वृत्तसंकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव